उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे. दोन बंधूंनी मराठी माणसाच्या हितासाठी, दोन बंधूंनी मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावे असे बॅनर तुम्हाला राज्यामध्ये लावलेले दिसत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी आवडत्या चॅनलवर. आता आधीसुद्धा अशी चर्चा रंगलेली होती, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येणार किंवा एकत्र यावे अशी चर्चा आधीसुद्धा रंगली होती. आपण पाहिले होते की एका लग्न समारंभात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले होते, एकत्र काही विषयांवर चर्चा करताना आपल्याला दिसले होते. तर तेव्हा सुद्धा राजकारणामध्ये ही चर्चा रंगली होती की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, ही चर्चा आधीसुद्धा रंगलेली आहे. आणि आता दादरच्या शिवाजी पार्क येथे हे बॅनर लावण्यात आलेले आहे. शिवसेना भवनाच्या जवळ हे बॅनर लावण्यात आलेले आहे. दोन्ही बंधूंनी एकत्र यावे हे बॅनर तिथे लावण्यात आलेले आहे. आपण बघतोच की ही मागणी कार्यकर्त्यांकडून वारंवार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वारंवार ही मागणी होत असते की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे, ही अशी मागणी नेहमी होत असते. आपल्याला माहितीच आहे की मागील विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांना, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला व तसेच राज ठाकरे यांच्या पक्षाला अपेक्षित असं यश मिळालेलं नव्हतं. मागे झालेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जर आपण पाहिला तर त्यामध्ये मनसेची एकही जागा आलेली नाहीये व तसेच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या 20 जागा आलेल्या आहेत. तर अपेक्षित असं यश दोघांनाही विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं नाहीये. आणि आता आगामी निवडणुकीसाठी महापालिकेच्या निवडणुका आहेतच, तर त्या निवडणुकीसाठी दोघांनी एकत्र यावे अशी चर्चा सध्या सुरू होतीये. राजकारणात ही चर्चा रंगते की दोन्ही ठाकरे बंधूंनी आगामी निवडणुकीसाठी एकत्र यावे. आता ही चर्चा जरी होत असली, हे बॅनर लागताय, ही चर्चा रंगतीये, तरी सुद्धा आपल्याला माहित आहे की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने स्वबळावर लढण्याचा निर्णय किंवा स्वबळावर लढण्याची घोषणा मागेच काही दिवसांपूर्वी केली होती. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा केली होती. संजय राऊत म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. आणि या घोषणेनंतर लगेचच महाविकास आघाडीमध्ये बैठका झाल्या. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. हे स्वबळावर जो लढण्याचा निर्णय होता, जी घोषणा होती, त्यानंतर लगेचच बैठका झाल्या.
नाना पटोले व शरद पवार यांची देखील बैठक झाली. तर महाविकास आघाडीमध्ये बैठकीचं सत्र सुरू झालं होतं. तर नक्कीच आता उद्धव ठाकरे यावर एक अंतिम निर्णय घेतीलच की स्वबळावर लढायचं आहे की नाही, नक्कीच यावर ते निर्णय घेतीलच. आणि आता जर राज ठाकरे यांच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर चर्चा ही रंगते की मनसे भाजपासोबत युती करण्याच्या मार्गावर आहे. जर आपण मागे पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली, तिथे जवळपास 1.5 तास त्यांनी चर्चा केली. तर नक्कीच ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगतीये की मनसे आणि भाजप आगामी निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात, ही चर्चा रंगतीये. तर नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी नेहमी वेगवेगळ्या चर्चा रंगत असतात आणि आता तर खूप जास्त प्रमाणात आहे. कधी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार ही चर्चा रंगती, तर कधी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार ही चर्चा रंगती. आता ही चर्चा रंगते की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येणार किंवा एकत्र यावे ही इच्छा व्यक्त करताना ते बॅनर आपल्याला दिसत आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा होताना आपल्याला दिसतीये. आणि तसं पाहिलं तर सध्या या गोष्टीवर किंवा या चर्चेवर अजून अधिकृत कोणी प्रतिक्रिया दिलेली नाहीये, ना संजय राऊत यांनी दिलेली आहे ना राज ठाकरे यांच्या पक्षाकडून कोणी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर अधिकृत अशी प्रतिक्रिया सध्या तरी आलेली नाहीये. आता हे मात्र नक्की, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्राचं राजकारण हे बदलणार हे मात्र नक्की, यावर शिक्कामोर्तब आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? एकत्र आल्यास दोन्ही पक्षांना फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमी तुम्ही करताच आहे, सबस्क्राईब पण करा आणि कमेंट देखील कराच. धन्यवाद.